बरं चला भिकारीन, चला तुम्हाला कापूस देतो थोडा पोत्यामध्ये गोळा करून. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या ह्या ब्लॉग मध्ये. आज आलो होतो आम्ही शेतामध्ये. शेतामध्ये काम आहे आम्हाला. कोणतं काम आहे आज ते तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये कळलंच तुम्हाला. मग रिया बरं आहे का?
बरं एकदम
रियाला तर आता सकाळ सकाळीच उन्हानं चक्कर यायला लागली. या असले ह्यांचं इकडं आमच्या आईनं भरलं का सगळं स्वयंपाकाचं हे. आम्ही निघालो आता कामासाठी. तर कोणत्या कामाला चाललो ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. इकडे बघू शकता मित्रांनो आमच्या शेतातला कापूस. कापूस कसा आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. फायनली मित्रांनो बघू शकता इकडं आम्ही केलंय आता पांढरं सोनं याचायला चालू. रिया रिया काय म्हणतोय ऊन?
मस्त मस्त हम्म.
हा मस्त म्हणतोय. पांढरं सोनं दाखव. पांढरं सोनं म्हणजे मित्रांनो कापूस याचायला सुरू केलाय आम्ही. तुमच्या इकडे कापूस फुटला का नाही नक्की सांगा आम्हाला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो आता तिकडची ताली होऊन आम्ही आता ह्या मोठ्या तालीमध्ये आलो कापूस याचायला. आणि इकडं रिया काय मग हे काय भिकाऱ्यासारखी हालत केली. वाटलं कोणती भिकारीने झाली की भीक मागायला.
भिकारी लागतो.
बरं चला भिकारीन, चला तुम्हाला कापूस देतो थोडा पोत्यामध्ये गोळा करून. चला चला लवकर. इकडे बघू शकता मित्रांनो कापूस कसा फुटलाय. एवढा आणखीन फुटला नाही पण पावसा पाण्याचं म्हणलं.
भिकारीचं बायको भिकारीणीच असती.
वा काय म्हणते, काय म्हणली,
काय नाही म्हणजे महाराजाची बायको महाराणी असते असं म्हणाले.
काय म्हणली? भिकाऱ्याची बायको भिकारी नसती असं असती होय.
हा हे आमचं साम्राज्य, तुम्ही साम्राज्याचे महाराज, आम्ही महाराज.
हा मग महाराणी तुम महाराणी तुम कापूस येचत असती.
हो.
आम्ही तुम्हाला फक्त इथलं रान दाखवत असती, तुम्ही कापूस येचत असती
हा और माग तुम्ही बी येवत असती.
येवत असती. सगळेच कापूस येचत असती. ह्या टायमामध्ये सर्व शेतकरी कापूस येचत असती. समजला असती का नसती? इकडे जायचे आपल्याला. ए त्या लिंबाखाली जायचे. मित्रांनो आता बसलो आम्ही दुपारचं जेवायला. इकडे बघू शकता काय केलंय. इकडे आहे सातळ म्हणजे मुगाची चटणी.
लोणचं.
मुगाच ना, मुगाचं कांदा आहे, चटणी टाकून चटणी केली. इथं खार आहे, भाकर बाजरीची, इकडं राईस.
दुपार कुठं वाजले आता तर दहा
पुन्हा ही काय आहे?
भाजी.
वाजले.
हा भाजी, डाळ कांदा, डाळ कांदा.
डाळ कांदा.
आमची आई आता सगळे बसलोत आम्ही जेवायला. आमच्या अण्णाला आज रविवार आहे, आमच्या अण्णा बसले तिकडे जेवायला. आता आम्ही पण बसलो या दुपारचं जेवण करायला. काही म्हणा मित्रांनो, शेतात जेवायची मजा वेगळीच असती. त्याची जी चव आहे शेतात जेवणाची ती फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा येत नाही. हाय खरं आहे का नाही? हम्म.
रोज आपण आता रानातच जेवायला.